बीड येथील मत्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांच्या सर्व व्यथा जाणून घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांना मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक आबासाहेब पाटील यांनी सरकारला धारेवर धरत मुख्य मोकाट आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी करत सरकारला स्पष्ट इशारा दिलाय आता सर्वप्रथम कुटुंबाची भेट घेतली कुट, कुटुंबांच्याकडून सगळं जाणून घेतलेलं आहे आणि आज बीडचा संपूर्ण जिल्हा सर्व मसाजोग गाव ह्या सगळ्या गावकऱ्यांची एकच मागण्या सतरा दिवस झाले जे आरोपी मोकाट आहेत त्या आरोपीना अद्यापर्यंत ताब्यात घेतलेला नाही काही फक्त आरोपी अटक केल्याचं करून दाखवलेले आहेत परंतु बाकीचे प्रमुख आरोपी कधी मिळणार आहेत आणि या संदर्भामध्ये आता फक्त देशमुख कुटुंब एकटं नाही मसाजोग गाव एकटं नाही एक ना एक तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या छत्तीस जिल्ह्यातला मराठा एकवटलेला आहे सर्व संघटना एकत्र झालेल्या आहेत सगळ्या मराठा क्रांती मोर्चा असेल ठोक मोर्चा असेल किंवा जेवढ्या बी संघटना आहेत सगळा प्रतिनिधी उद्यापासून बीडला यायला चालू झालेला आहे आणि आज जवळपास आता आम्ही मराठवाड्यातल्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे मुख्यमंत्री जी सांगितलेलं की आम्ही ह्याच्यावर कारवाई करतो मोका लावतो परंतु या बाबतीत फक्त आता एसपीची बदली झालेली आहे पण फक्त एस पी बदली करून चालणार नाही आमचं स्पष्ट म्हणणं की हे तुम्हाला जाळं तोडावं लागेल या ठिकाणी कलेक्टर पासून तहसीलदारांच्या पासून तुमचे प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातले पोलिस स्टेशनचे पीआय हे जेवढं रॅकेट येतं हे सगळं रॅकेट पहिले तोडा एका महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांच्या बदल्या करून टाकायच्या यांच्या मर्जीतले सगळे अधिकारी हकलून द्या इथून जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला एकदा दणखा दिलाय पुन्हा दणखा द्यायची वेळ आणू नका हे सरकारला स्पष्टपणे इशारा आहे दोन दिवसात तुम्ही सगळे आरोपी अटक करा महाराष्ट्रात शांत ठेवायचं असेल बीड जिल्हा शांत ठेवायचं असेल तर सरकारला दोन दिवसाचा अल्टीमेटम आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत जर तुम्ही ही कारवाई केली कोण कोण वाल्मी कराड कोण आहे सरकारपेक्षा कायद्यापेक्षा मोठं आहे का चांगले चांगले गेले ना पंतप्रधानाला सुद्धा अटक झाली दिल्लीत मुख्यमंत्र्याला अटक झाली गृहमंत्र्यानं जो वीस मिनटं अगोदर सॅल्यूट करणारा एसपीनं वीस मिनिटांना अटक केलं आहे गृहमंत्र्याला हा महाराष्ट्र आहे संविधान कायद्यापेक्षा मोठा आहे का वाल्मी कराड कोण आहे कराड तो तुमच्या सरकारपेक्षा मोठा आहे का तर ह्याला दोन दिवसात तुम्ही आत हे टाकला तर पुन्हा मग आम्हाला आमच्या ह्याच्यावर उतरायला लावू नका एवढाच फक्त आज या माध्यमातून अल्टिमेटलम सरकारला देतोय सरकारनं काय समजायचं ते समजून घ्यायचं आता या ठिकाणानंतर आम्ही बीडच्या एसपी कार्यालयात जातोय एसपी पी साहेबांशी चर्चा करणार आहे आणि एसपी साहेबांना सुद्धा हेच तुम्हाला सांगितलं ते सांगणार आहे